केले त्यामुळे.
असे चुकीचे काही आरोप न करता मला असं वाटते जे काही आहे ते त्यांनी स्वतः आधी खुलासपणे मांडावं. ह्या पद्धतीनं अशी काही कुठली घटना त्या ठिकाणी घडलेली नाही. नाही, दुर्दैवानं अजितदादांचं त्या दुर्दैवी अपघात घटनेमध्ये निधन झालं. संपूर्ण maharashtra शोकाकुल झाला आणि स्वाभाविकपणे जवळची मंडळी जी असते ही भावनिक पद्धतीनं अनेक वेळा अनेक स्टेटमेंट करत असतात. ह्या संदर्भात ऑलरेडी सखोल चौकशी या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहे आणि मला असं वाटते रोहितदादांनी हा पण विषय लक्षात ठेवावा की आपले त्यांचे जे नेते आहेत माननीय sharad pawar साहेब यांनी दुसऱ्या दिवशीच म्हटलं होतं की हा अपघात आहे, याचं कोणी राजकारण त्या ठिकाणी करू नये, पण तरी देखील शंकेला कुठेही वाव राहू नये याच्याकरता चौकशी त्या ठिकाणी सुरू झाली आणि चौकशी अहवालानंतर सर्व मुद्दे त्या ठिकाणी समोर येतीलच.
काल मुद्दे मांडताना रोहित पवारांनी पूर्व विदर्भातील एका नेत्यांनी सायंकाळी भेट घेतली, ते फाईल आल्या होत्या, असं काही वक्तव्य केलं त्यामुळे.
असे चुकीचे काही आरोप न करता मला असं वाटते जे काही आहे ते त्यांनी स्वतः आधी खुलासपणे मांडावं. ह्या पद्धतीनं अशी काही कुठली घटना त्या ठिकाणी घडलेली नाही.
ते असं म्हणाले की सीआयडी जरी तपास करत असलं तरी सीआयडीच्या म्हणजे स्पेशालिटी नाही त्यामध्ये, त्यामुळे कुठल्या तरी बाहेरच्या अनुभवी संस्थेकडनं याचा तपास करावा लागतो.
नाही, ह्या संदर्भात केंद्रीय हवाई विभागाला देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विनंती केली आहे की सखोल चौकशी करून त्या ठिकाणी अहवाल द्यावा.
काल या ठिकाणी मान्य केलं होतं, आज पुन्हा दिल्लीमध्ये ते पत्रकार परिषद घेणार आहेत दुपारून रोहित पवार.
नाही, ते पत्रकार परिषद घेऊ शकतात. आपल्या इथे लोकशाही आहे, कोणी त्या ठिकाणी आपलं भूमिका त्या ठिकाणी मांडू शकतात, परंतु जो प्रसंग घडला तो संपूर्ण जनतेसमोर, या देशातल्या जनतेसमोर आहे.
चंद्रपुरात.